नमस्कार श्रोत्यांनो, स्नातक विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी किंवा खुशखबर या ठिकाणी आम्ही घेऊन आलो आहोत. तुम्ही पाहताय BREAKING NEWS BHARAT TV, महाराष्ट्रातील अधिकृत चॅनल आणि आज आपण माहिती घेणार आहोत Central Bank of India CBI recruitment 2025, जे दिनांक 7 जून 2025 या तारखेला जी आहे ऑफिशियल डेट या ठिकाणी जारी करण्यात आलेली आहे. CBI या बँकेमार्फत म्हणजेच सेंट्रल बँक ऑफ इंडिया या बँकेमार्फत 500 निरनिराळ्या पदांवर वेकन्सी निघालेल्या आहेत. तर श्रोत्यांनो, जाणून घेऊया या संपूर्ण जी वेकन्सी आहे याविषयीची संपूर्ण तपशील आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रोत्यांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की सर्वात आधी आपण जाणून घेणार आहोत की सेंट्रल बँकेचं जे नोटिफिकेशन आहे ते दिनांक 7 जून 2025 रोजी जारी झालेलं आहे. त्यामध्ये असं लिहिलं आहे की अनेक बेरोजगार तरुणांना एक सुवर्ण संधी या ठिकाणी सेंट्रल बँक ऑफ इंडिया या बँकेमार्फत देण्यात येत आहे. त्या अंतर्गत जे आहेत जे स्नातक ग्रॅज्युएट जे तरुण आहेत, ज्यांनी जे पदवीधर तरुण आहेत त्यांनी जे आहेत वेगवेगळ्या ज्या पदव्या घेतलेल्या आहेत, कोणी स्नातक कला असेल, कोणी वाणिज्यमधून असेल किंवा कोणी विज्ञानातून असेल, अशा वेगवेगळ्या ज्या आहेत पदव्या पदवीधारकांना जे आहे एक चांगली संधी चालूला आल्याचे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर श्रोत्यांनो, सर्वात आधी आपण जाणून घेऊया ही वेकन्सी कोणाकडून निघाली आहे. तर या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता Central Bank of India CBI या जे आहेत बँकेमार्फत वेगवेगळ्या पदांसाठी भरती काढण्यात आली आहे. श्रोत्यांनो, त्या खालोखाल तुम्ही पाहू शकता एक्झाम जी आहे ती कोणत्या कशी होणार आहे. तर ही एक्झाम जी आहे ज्यासाठी होणार आहे ती म्हणजे अप्रेंटिस पदांसाठी ही भरती आहे. 2025च्या काळातील ही भरती आहे. त्या खालोखाल तुम्ही पाहू शकता पोस्ट म्हणजेच पद काय असणार आहे, तर अप्रेंटिस या पदासाठी ही भरती आहे, ज्यामध्ये एकूण 500 वेकन्सीज या ठिकाणी काढल्याची माहिती आपल्याला प्राप्त होत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी त्याच्याच खाली तुम्ही पाहू शकता ॲप्लिकेशन डेट दिलेली आहे दिनांक 7 जून 2025 ते दिनांक 23 जून 2025 या दरम्यानच्या काळामध्ये तुम्हाला जो आहे या पदासाठी अर्ज करणे आवश्यक आहे. या काळामध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे. त्याचबरोबर जे आहे वयोमर्यादा या ठिकाणी दिलेली आहे, यामध्ये वय वर्ष 21 च्या पुढील 38 वर्षापर्यंत कुणीही या पोस्टसाठी, या पदासाठी जो आहे पात्र लाभार्थी समजला जाणार आहे, पात्र अर्जदार समजला जाणार आहे, ज्याचे वय 21 वर्ष किंवा त्याहून जास्त तर 38 वर्ष किंवा त्याहून कमी असणे अत्यावश्यक आहे. ॲप्लिकेशन फी कॅटेगरी वाईज असणार आहे 800 रुपये, 600 रुपये आणि 400 रुपये अशा तीन वेगवेगळ्या कॅटेगरी वाईज फी या ठिकाणी ठरवण्यात आलेली असून त्याचबरोबर इथे तुम्हाला जो टाईम पिरियड आहे, ट्रेनिंगचा टाईम पिरियड आहे तो आहे एका वर्षाचा, म्हणजेच 12 महिन्याच्या टाईम पिरियडमध्ये तुम्हाला जे आहे या ठिकाणी नोकरी करायची आहे आणि त्यात तुमची जी सॅलरी आहे ती सॅलरी 15,000 किंवा त्यापेक्षा सर्व अलाउन्सेस वगैरे मिळून त्यापेक्षा थोडीशी जास्त देखील होऊ शकते. तर अशा प्रकारे जे आहेत शॉर्टमध्ये मी तुम्हाला या जे पद आहे किंवा जी भरती निघाली आहे त्याविषयीची माहिती दिली. श्रोत्यांनो, जर तुम्हाला या विषयीची संपूर्ण माहिती जर तुम्हाला पाहायची असेल, त्याचं PDF जर प्राप्त करायचं असेल तर आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या PDFची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करा आणि संपूर्ण PDF त्या ठिकाणी तुम्हाला वाचायला मिळणार आहे. तर श्रोत्यांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला प्रतिक्रियेद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जर माहिती आवडली असेल तर इतरांपर्यंत पोहोचवायला देखील विसरू नका. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन विषयाच्या माहितीसह. तेव्हापर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही पाहत राहा BREAKING NEWS BHARAT TV. आता मात्र वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत, तेव्हापर्यंत आम्हाला रजा द्या. धन्यवाद, नमस्कार.